तरी प्रत्येकाला एक प्रत्येकाच्या एरिया वाईज एक आवड असतं की तो नंदी, तसं इथे 2-3 नंदी आज चांगल्यापैकी टॉपला आपले पलू राहिला. ते एक हरण्या झाला, मथुर झाला, अजून एक तिसगावचा शंकर झाला, भिवंडीचे काही नंदी आहेत, म्हणजे असे चांगले चांगले नंदी आहेत, भुंगा झाला.
आणि देण्यामागचं कारण काय?
देण्यामागचं कारण म्हणजे आपला हरण्या पेडगाव हिंद केसरी म्हणजे 1000 गाड्यामधून त्याने एक नंबर केला आणि आपला शॉप ठाणे जिल्ह्यात असल्यामुळे त्याचा अभिमान आहे आणि त्याचा सन्मान म्हणून आम्ही एक त्याला गिफ्ट म्हणून दिले.
आणि ज्या पण चांगल्या नामचीन केसरी आहेत त्या खेळण्याचा प्रयत्न करू आणि यावर्षी म्हणजे मुंबई आपण चांगल्यापैकी खेळ करण्याचा प्रयत्न करू. पहिला आपला नंदी हा प्रत्येक मैदानात राहील, कारण आज पण तो आपण त्याच्या फिटनेसमध्ये त्याला ओके ठेवलेला आहे. पण एक दिवस मी ज्यावेळेस केसरं घेण्यासाठी का कशासाठी तरी मी नेवाली नाक्यावर दुकानावर गेलो, तेव्हा माहिती पडला की हे रणजित बनसोडेचे बंधू म्हणून, आणि त्यांना विचारलं तर राहायलाही द्वारलीत. म्हणजे मला तो एक आनंद झाला की कुठेशीन तरी एक माणूस आज आपल्या द्वारलीतच राहतो आणि द्वारलीतच. पण जो हरण्याने समजायचं त्यांनी पुकारलेली जी बक्षीस होती त्या बक्षिसाचा मान हरण्याने हा तिथे एक नंबर करून मिळवला.
आपला शॉप आहे नेवाळ नाक्या म्हणजे आपल्या ठाणे जिल्ह्यातच आहे आणि मी राहायला सुद्धा द्वारलीतच आहे. त्या द्वारलीत मला अभिमान आहे त्या हरण्याचा की आपल्या 1000 गाड्यामध्ये त्याने एक नंबर काढला. त्याने असेच आपण इथून पुढे म्हणजे तो महान भारत केसरी सुद्धा झाला आहे. अजून त्याला असंच त्याच्या भावी वाटचालीस निरंजन कासरावलेकडून शुभेच्छा आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या हिंद केसरी हरण्याच्या धावणीला आणि हरण्याच्या धावणीला येण्याच्या मागचं कारण आहे म्हणजे आपले रणजित सर बनसोडे यांचे भाऊ इथं पोहोचले आहेत, त्यांच्याकडून हरण्यासाठी काही उपहार आलेला आहे, म्हणजे भेट आलेली आहे दिवाळी निमित्त. तर ती कशा प्रकारे आहे, काय देण्याच्या मागचं कारण काय आहे, ते सर्व काही आपण विचारूया. आता उमेश दादा येतात आणि बबलू दादा पण येतात, तर त्यांच्याशी आपण बोलू, थेट त्यांच्याशीच आपण चर्चा करू कशाबद्दल ही भेट देण्यात येणार आहे. तर आता थोड्या टायमामध्ये आपण भेटूया. चला मंडळी, समोर तुम्ही बघू शकतात उमेश दादा बनसोडे हे पोहोचलेत हरण्याच्या धावणीला आणि त्यांच्याकडून हरण्यासाठी काय उपहार आले आपण तो विचारूया. दादा नमस्कार, काय भेट घेऊन आले तुम्ही हरण्यासाठी
नमस्कार. तर हरण्यासाठी आपण हा कृषीरत्न हा कपिला कंपनीचा नवीन साज आला आहे, तो हा हरण्याला आपण भेट म्हणून आणलेला आहे.
आणि देण्यामागचं कारण काय?
देण्यामागचं कारण म्हणजे आपला हरण्या पेडगाव हिंद केसरी म्हणजे 1000 गाड्यामधून त्याने एक नंबर केला आणि आपला शॉप ठाणे जिल्ह्यात असल्यामुळे त्याचा अभिमान आहे आणि त्याचा सन्मान म्हणून आम्ही एक त्याला गिफ्ट म्हणून दिले. आमचे मार्गदर्शक विश्वनाथ शेठ मुंगाजे ओले पनवेल यांच्या स्मरणात आपण तिथं अनाऊन्समेंट केलेली पेडगाव हिंद केसरीला, त्यांच्या स्मरणार्थ आपण हे बक्षीस भेटवस्तू हरण्यासाठी आपण म्हणजे जी कुठली गाडी एक नंबर येणार होती त्यासाठी आपण हे भेटवस्तू देणार होतो.
बरोबर आहे. आता काय काय त्या वस्ती आणल्यात आणि त्या सेटमध्ये काय काय आहे ते पूर्णपणे आम्हाला दाखवा.
ठीक आहे.
काय काय वस्तू आहेत ते दाखवा. आणि एक बैलाचा आहे का दोन बैलांचा आहे?
हा तो दोन बैलांचा साज आहे.
म्हणजे जो जोड तिथं हिंदकेसरी झाला, हिंदकेसरी रायफल आणि हरण्या या जोडीसाठी हा सेट आहे.
हा हा हा,
बरोबर आहे. आता काय काय वस्तू आहेत ते आम्हाला सांगा.
ही घुंगरांची मूर्ती आहे. हे गोंड्यांचे कासरे आहेत. हे कंबरपट्टा आहे. हे शिंगदोरे आहे. हा कॉम्बो पॅक आहे, सर्व छाप त्याच्यात आहेत. त्याचा कलरचा सुद्धा सर्व कॉम्बो पॅक आहे. शिंगाच्या कलरपासून आहेत. हे गळ्यातले कंठे आहेत. ही शिंगदोरे आहे गळ्यात, व्यसन आहे. ही नजरपट्टी आहे आणि ब्रश आहे.
बरोबर. तर हे सर्व काही सेट तुम्ही आणले, दिवाळीचं निमित्त कसं निवडलं तुम्ही, काय बोलाल?
दिवाळी म्हणजे दिवाळी आपला सण असतो, म्हणजे आपल्या मुंबईला बैलपोळाच असतो, त्याच्या निमित्त साधून आपण हरण्याला पण हे भेटवस्तू दिलेली आहे.
बरोबर आहे. काही दिवसापूर्वी आपली एक मुलाखत पण झाली, एक रील पण पडली. मुंबईच्या गाडा मालकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
ना भूतो भविष्य असा प्रसिद्ध, जसं आमच्या ह्याच्यात पण नव्हतं की एवढा प्रसिद्ध मी असं आता पूर्ण स्टॉक संपत आलेला आहे, एवढा प्रसिद्ध एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला आहे, चांगला प्रतिसाद.
पूर्ण स्टॉक संपत आलेला आहे. बरोबर आहे. हरण्याविषयी काय बोलाल, कारण ज्या वेळेला हिंदकेसरीचा मान मिळवला, बघा आता तुम्ही मुंबईमध्ये तुम्ही पण तुमचा धंदा करतात, तर नक्की तुम्हाला पण गर्व वाटला असेल, काय बोलाल तुम्ही?
आपला शॉप आहे नेवाळ नाक्या, म्हणजे आपल्या ठाणे जिल्ह्यातच आहे आणि मी राहायला सुद्धा दोरलीतच आहे. त्या दोरलीत मला अभिमान आहे त्या हरण्याचा की आपल्या 1000 गाड्यामध्ये त्याने एक नंबर काढला. त्याने असेच आपण इथून पुढे म्हणजे तो महान भारत केसरी सुद्धा झाला आहे. अजून त्याला असंच त्याच्या भावी वाटचालीस निरंजन कासरावलेकडून शुभेच्छा आहेत.
बरोबर. दोन शब्द बनसोडे सरांविषयी विचारतो, कारण कुठेतरी त्यांनी अनाउन्समेंट केली होती, तर त्याविषयी सांगा ना थोडीशी.
आमचे बंधू समालोचक रणजित बनसोडे यांनी पेडगावच्या मैदानात अलॉटमेंट केलेले की जो कोणी हिंदकेसरी बैल जोडील त्याला पुन्हा स्वर्गीय आपले विश्वनाथ शेठ मुंगाजी यांच्या स्मरणात हे आपण हा, आणि इथून पुढेही जे हिंदकेसरी पेडगावला होईल इथून पुढे कायमस्वरूपी हे स्वर्गीय विश्वनाथ शेठ मुंगाजी ओला पनवेल यांच्या नावाने कायमस्वरूपी जी बैलजोडी हिंदकेसरी त्यांना हा साथ देण्यात येईल.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि आता मित्रांनो आपण दादांना जास्त वेळ नाही घेऊ इथं, धंद्यावर त्यांना जायचं आहे आणि दुकानावर शॉपवर गर्दी पण जमलेली आहे. तर आता आपण बबलू शेठशी बोलू आणि दादांची रजा घेऊया. धन्यवाद दादा. बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय बोलाल, आज हरण्यासाठी एक उपहार म्हणून, भेट म्हणून आपले उमेश दादा बनसोडे, रणजित बनसोडे यांचे भाऊ आहेत, त्यांच्या शॉपवरून इथं पोहोचलेत आणि कुठेतरी एक चांगली अशी भेट दिवाळीच्या बैलपोळ्यानिमित्त दिली, जे हरण्याने मला वाटतं पेडगाव हिंदकेसरीला जिंकली होती. काय बोलाल?
नाही, मला एक आनंद असा आहे की आज समजा ते घाटावरून एक व्यवसायासाठी इथं आलेले आहेत, पण ज्याच्या स्मरणार्थ दिले ते ओवल्याचे मुंगाजी शेठ समजाचे, त्यांच्या नावाने दिले, हाच मोठा एक आहे. तर नाही तर कोणी कोणाचा भाव भावाचा कोणी कोणाला काही स्मरणार्थ एवढा मोठा शेट देणार नाही. आज या शेटची पण कृषी शेटची चांगल्यापैकी किंमत आहे. आणि राहिला विषय काय, यांचे जे बंधू आहेत रणजित हा माझ्याजवळ जेव्हा बैल नव्हती तेव्हापासूनचा माझा मित्र, कारण बंडू शेटच्या जवळ रणजित बनसोडे असायचा आणि आम्ही बंडू शेटच्या जोडीला समजायचं बैलांची देखभाल हे सर्व करण्यासाठी असायचो. तर तो पण एक दिवस मी ज्यावेळेस केसरं घेण्यासाठी का कशासाठी तरी मी नेवाली नाक्यावर दुकानावर गेलो तेव्हा माहिती पडला की हे रणजित बनसोडेचे बंधू म्हणून, आणि त्यांना विचारलं तर राहायलाही द्वारलीत. म्हणजे मला तो एक आनंद झाला की कुठेशीन तरी एक माणूस आज आपल्या द्वारलीतच राहतो आणि द्वारलीतच. पण जो हरण्याने समजायचं त्यांनी पुकारलेली जी बक्षीस होती त्या बक्षिसाचा मान हरण्याने हा तिथे एक नंबर करून मिळवला. त्याच्यात त्यांनाही आनंद झाला की कुठंतरी मी ज्या गावात राहतो त्या गावच्या नंदीने जर तिथे एक नंबर केला तर भरपूर दिवसापासून त्यांची इच्छा होती. तर मागच्या वेळेला हरण्याला हा गंडा बघत असाल तुम्ही गल्यातला, हा त्यांनी एक खुशीने बनवून आणला होता. मी घेण्यासाठी गेलो, मला सांगितलं दादा तुम्ही आता नका, मी तुम्हाला घेऊन येईन, आणि स्वतः घेऊन आले आणि इथे हरण्याला बांधून गेले. आणि एवढा मोठा शेड हा फक्त दिवाळीच्या सणावरती त्यांना कुठेतरी द्यायचा होता. म्हणजे जसा बेंदुराचा सण असतो तसा आपला एक दिवाळीचा सण, तर त्या सणाचं औचित्य ते साधून होते आणि आज ते तिथेशी घेऊन आले, याच्यात मला आनंद आहे.
बरोबर. उमेश दादा आता गेलेले आहेत, बबलू दादा काय बोलाल? कारण खरोखर बघा एक आनंदाचा का म्हणजे त्यांचा या मन भावूक सुद्धा झाला होता त्यांच्या बोलण्याच्या याच्यामध्ये दिसत होता आणि कुठेतरी आपल्या नंदीवर असलेला अखंड महाराष्ट्राचा प्रेम तो दिसून येतोय.
नाही, नंदीवरचा प्रेम तर दिसून आला, कारण कुठेशीन तरी एक माझ्या गावचा तो रहिवासी, म्हणजे आज बाजूला बाजूला समजा हरण्या राहतात आणि बाजूला ते राहतात, तर त्याच्यामुळे त्यांना एक कुठेतरी आनंद झाला की एवढ्या मोठ्या रेसमध्ये हरण्याने एक नंबर केला आणि कुठेशीन तरी तो त्यांना गिफ्ट देण्याचा आनंद, तर तो त्यांचा एक तो भावनिक क्षण होता आणि तो दिसून येत होता. पण मला तेच बोलायचं आहे की ज्या वेळेस हरण्याने समजायचं जी केसरी जिंकली त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राने त्याचा जय जयकार केला आणि तो क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही या ह्याच्यात.
बरोबर आहे. आज हरण्याला ना मुंबईमध्ये म्हणजे एक आवर्जून असा एक वरच्या लेवलला बघितलं जातंय की ओरिजिनल हिंदकेसरी पेडगाव आणि पुसेगाव फक्त हरण्याजवळ आहेत दोन ओरिजिनल हिंदकेसरी.
दोन जवळ आहेत आणि हरण्या हा समजा ज्यावेळेस घाटावर पुकारला जातोय तेव्हा कल्याण आणि मुंबईचा हरण्या म्हणजे कुठेशीन तरी या भागातून एक कुठेशीन तरी एक खेळाडू ज्या वेळेस त्या मैदानात उतरतो तेव्हा आवर्जून लोक TV on करून त्याची रेस बघत असतात, कारण कुठेशीन तरी प्रत्येकाला एक प्रत्येकाच्या एरिया वाईज एक आवड असतं की तो नंदी. तसं इथेशीन 2-3 नंदी आज चांगल्यापैकी टॉपला आपले पलू राहिले. एक हरण्या झाला, मथुर झाला, अजून एक तिसगावचा शंकर झाला, भिवंडीचे काही नंदी आहेत, म्हणजे असे चांगले चांगले नंदी आहेत, भुंगा झाला. म्हणजे ही नंदी आज असे आहेत की मैदानाला गेल्याच्या नंतर कुठेशीन तरी त्यांचा फायनलला चांगल्यापैकी दबदबा असतो आणि त्याच्यामुळं आपल्या इकडच्या एवढ्या पब्लिकला असा एक आनंद असतो की बाबा आज आपला खेळाडू तिथेशी नाही काहीतरी. आणि ज्या वेळेस जर गाडी अचानक मार जर खाल्ली तर पब्लिकही नाराज होतं, कारण मग आपल्याला उलटा त्यांचा प्रश्न विचारणं होतं की दादा आज तुम्ही नियोजन चांगला नव्हता केला. पण शेवटला काय असतं, हा बैलगाडी क्षेत्र आहे, हा कोणत्या क्षणाला कोटेशन कोणाला घरी पाठवील, कोणत्या क्षणाला कोणाला स्टेजवर बक्षीस घेण्यासाठी पाठवील, याचा आपण ज्या लास्टच्या क्षणापरत सेकंदापरत आपण तरी बोलू शकत नाही.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी पूर्ण दिवसभर सर्वांची उत्कंठा लागलेली असते, पण कुठल्या क्षणी काय निर्णय येईल तो सांगू शकत नाही.
कोणत्या क्षणाला काय होईल ते कोणीच सांगू शकत नाही.
बरोबर आहे. दिवाळीचा बैलपोळा आपला मुंबईमध्ये खूप जोरात साजरा केला जातोय. तुमच्याकडून काय मेसेज असेल अखंड मुंबईकरांसाठी?
माझ्याकडनं हेच की आपल्याला जो बलिराजाचा जो दिवस आहे समजाचा दिवाळीचा, तर त्याच्याकडनं माझ्या नंदीकडनं पहिल्यांदा मी माझ्या नंदीकडनं ते हरण्याकडनं सर्व त्यांच्या चाहत्यांना, प्रेक्षकांना आणि पब्लिकला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि स्वतः गाडा मालक म्हणून माझ्याकडनं सर्व प्रेक्षकांना, पब्लिकला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरोबर आहे. तर उमेश दादांनी हा जो सेट आणलाय पूर्ण, याच्यामध्ये दोन बैलांचा म्हणजे आपला हरण्यासोबत पळाला होता रायफल, तर हा डिवाइड कसा होईल आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवाल?
नाही, दिवाळीत म्हणजे हा जसा एक रायफलचा जवरा अधिकार आहे तो मी त्याचा त्याला देईन, कारण हा दोघांसाठी पुकारलेला होता आणि याच्यातून जे डिवाइड एक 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 एक, कारण दोन बैलांचा साज आहे, तर मग त्याच्यातून एक बैलाचा जो त्या रायफलचा जो मान सन्मान आहे तो मी त्यांचा त्यांच्या घरी घरी पोचवण्याचा पण हे करेन.
बरोबर
आणि ज्यावेळेस पोचून देईन त्यावेळेस निरंजन दादाला मी फोन लावून देईन त्या मालकाला की बाबा अशा अशा माणसाने अशी अशी तुम्हाला तुमच्या नंदीसाठी जी पारितोषिक पुकारलेला होता तो पोच केलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी दोन शब्दात आणि त्यांचं संभाषण करून देण्याचा कर्तव्य हा माझा राहील.
बरोबर. शेवटचा प्रश्न घेतो, अंगावर पुन्हा कालं वस्त्र आल्यात, उपवास चालू झालाय का काय?
आयप्पाचा उपवास चालू आहे, 8 तारखेपासून उपवास चालू झाला. त्याच्यानंतर आता बघूया पुढच्या 17 नोव्हेंबरला दर्शनाचा या 18 नोव्हेंबरला, मग त्यावेळेस आम्ही केरलाला जाऊन तो उपवास सुरू आणि नंतर आपला रेग्युलरप्रमाणे चालू होईल.
आता भरपूर सारी मैदानं आल्यात, आता मी नियोजन नाही विचारत तुम्हाला, मग हरणे तिथं दिसणार का, बस एवढंच विचारेन.
नाही, बैल आपला नंदी हा प्रत्येक मैदानात राहील, कारण आज पण तो आपण त्याच्या फिटनेसमध्ये त्याला ओके ठेवलेला आहे आणि ज्या पण चांगल्या नामचीन केसरी आहेत त्या खेळण्याचा प्रयत्न करू आणि यावर्षी म्हणजे मुंबई आपण चांगल्यापैकी खेळ करण्याचा प्रयत्न करू.
चालेल, धन्यवाद. बैलपोळा खूप आनंदाचा जावं, माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील.
Thank you.